श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तुमचा मिळणारा प्रतिसाद पाहून मलाही नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी खूप आनंद वाटतो आहे. आज आपण देवघर आणि देवारा याबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. मनुष्य जीवनातील सुखदुःखाची सुरुवात देवघरापासूनच होते. घरात देवघर व देवारा असणे अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आवश्यक आहे. देवघराशिवाय घर हे स्मशानच मानले जाते, कारण जेथे देवघर असते त्या ठिकाणी सुख नांदत असतं, शांती समृद्धी असते. म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असणे खूप आवश्यक असते. बहुतांश लोकांच्या घरातील देव हे माशी लागलेले असतात. काही काही जणांच्या मंदिरामध्ये तर देव स्पष्ट दिसतच नाही, देवांना डोळेच नसतात. काही जणांच्या इथं देवांना नाक नसतात, देवांची पोकळी झालेली असते, देवांना छिद्र पडलेले असतात, खूप जुने देव झालेले असतात, तरी पण त्यांनी ते देवाची पूजा करत असतात. असं न करता आपण जुने कपडे घालतो का? आपण छिद्र पडलेले कपडे वापरतो का? नाही ना. आपण कसे छान कपडे घालतो, छान साड्या नेसतो. म्हणून आपल्या घरामधले देवसुद्धा प्रसन्न असायला हवेत. देवसुद्धा खूप चांगले आणि नवनवीनच असायला हवेत. तसंच जर असलं तर आपल्या प्रत्येक कार्यामध्ये देव आपल्याला यश देत असतात. म्हणून तसे देव आपण ठेवायला नको आहे. असे जर देव कोणाच्या मंदिरामध्ये असतील तर त्यामुळे दोष निर्माण होतात. आपल्या कुठल्याही शुभ कार्यामध्ये अडथळा येत असतो, विनाकारण वादविवाद होत असतात, आर्थिक अडचणी येत असतात, शिक्षणात अडचणी येत असतात, लग्न जमत नसते, अनेक समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. देवांचा अशा ठिकाणी कोप होतो. आपल्या घरामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट सर्वांनी लक्षात असू द्यावी. आपल्या घरामध्ये पूजेमध्ये उजव्या सोंडेचा गणपती असायला नको आहे. उजव्या सोंडेचा गणपती जर आपण ठेवला तर त्या गणपतीचे खूप सोवळे असते, म्हणून आपण उजव्या सोंडेचा गणपती ठेवायचा नाही. आणि त्यानंतर नंदी नाग असलेली पिंडसुद्धा आपल्या मंदिरामध्ये ठेवायला नको आहे. यामुळं काय होईल, खूप संकटे उद्भवतील. कारण का, आपण जेव्हा महादेवाच्या मूर्तीचा म्हणजे महादेवाच्या पिंडेचा अभिषेक करतो तेव्हा ते नंदीवर त्याचं पाणी पडत असतं तीर्थाचं, त्यामुळं शिष्याचा कोप होतो. म्हणून आपण फक्त महादेवाची पिंड ठेवायला हवी. महादेवासोबत नाग आणि नंदी अशी मूर्ती आपण आपल्या मंदिरामध्ये ठेवायला नको आहे. फक्त वर्षातून एक वेळेसच आपण नागोबाची पूजा करत असतो, ती म्हणजे नागपंचमीच्या दिवशी. बऱ्याच जणांना कुणी लग्न समारंभामध्ये किंवा कुठल्या कार्यक्रमामध्ये भेट म्हणून देव दिले असतील किंवा कोणी जुने झालेली देव दिले असतील, बुडीत घराण्याचे देव दिले असतील, तर त्या देवांची आपण पूजा करायची नाही. ते देव जर आपण घेतलो तर आपल्याला सुद्धा काय होईल, अडचणीच निर्माण होतील. म्हणून आपण कुणीही भेट दिलेले देव, त्या देवाची आपण पूजा करायची नाही. देव हे आपण स्वतःहून घेतलेल्या पैशाचेच आपण देव आपल्या घरामध्ये ठेवायला हवेत.
हॉलमध्ये किंवा कुठल्याही आपल्या शोभेच्या ठिकाणी देवाची पूजा करायची नाही. देव तिथं ठेवायचे नाहीत. देवघराला कळस पण नको आहे. जर आपल्या देवघराला कळस जर असला तर काय होईल, आपले सुद्धा प्रश्न कळसापर्यंत पोहोचतील. म्हणून आपल्या देवघराला कळस नको आहे, सपाट असायला हवं. नुसत्या चौरंगावर किंवा नुसत्या पाटावर देवांची पूजा करायची नाही. फक्त आपण मंदिरातच देवाची पूजा करायला हवी. शक्यतो मंदिर हे कशाचे असायला हवे, लाकडाचेच असायला हवे. देवघराचा रंग शक्यतो फिकट पिवळाच असायला हवं. तसेच देवाची मूर्ती एका देवाच्या मूर्त्या 4, 5 किंवा 2, 3 अशा नसून फक्त एका देवाची मूर्ती ही एकच असायला हवी. अधिकाधिक मूर्त्या आपण आपल्या मंदिरामध्ये ठेवायच्या नाहीत. एखादा फोटो आणि त्याच देवाची मूर्ती असेल तर ते चालू शकतं, पण एकाच देवाच्या 2-3 मूर्त्या ठेवायला नको आहेत. माशी लागलेले देव ठेवणे, खंडित झालेले देव ठेवणे, पाटावर ठेवणे असं कुठल्याही चुकीच्या पद्धतीमुळे ठेवत असल्यामुळं आपल्याला त्या पूजेचं फळही भेटत नाही आणि उलट काय होतं, आपल्याला दोष निर्माण होतात आणि आपल्या कुठल्याही शुभ कार्यामध्ये अडथळा निर्माण होत असतं. म्हणून आपण तसे देव ठेवायला नको आहे. सर्वांनी आपापला देवघर चेक करून घ्या. जर तुमचे देव पोकळी पडलेले असतील, छिद्र पडलेले असतील तर तुम्ही बदलून घ्या. या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देवघराचे स्वरूप कसे असावे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वांनी हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.